नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील महत्त्वाच्या घडामोडी. जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी एकत्र येऊन काम करूया, पालकमंत्री प्राध्यापक डॉक्टर तानाजीराव सावंत. पालकमंत्री डॉक्टर सावंत यांच्या हस्ते ध्वजारोहण.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस.
आता बातमी विस्ताराने. केंद्र आणि राज्य सरकारच्या अनेक योजना, उपक्रम, अभियान व मोहिमा आहेत. जिल्ह्यातील नागरिकांचे जीवनमान उंचावण्यासाठी आणि जिल्ह्याचे मागासलेपण दूर करण्यासाठी योजना, उपक्रम, मोहिमा व अभियानाची प्रभावीपणे अंमलबजावणी करण्यासाठी सूक्ष्म नियोजनातून यंत्रणांनी काम करावे, अशा सूचना पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांनी केल्या आहे. स्वातंत्र्य दिनाचं मुख्य शासकीय ध्वजारोहण जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रांगणात पालकमंत्री प्राध्यापक डॉक्टर सावंत यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी उपस्थितांना संबोधित करताना ते बोलत होते. या कार्यक्रमाला स्वातंत्र्य सैनिक भास्करराव नायगावकर, बुवा बुबासाहेब जाधव, खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर, आमदार कैलास पाटील, जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर मैनाक घोष, पोलीस अधीक्षक संजय जाधव, अप्पर जिल्हाधिकारी शिरीष यादव, अप्पर पोलीस अधीक्षक गौहर हसन, निवासी उपजिल्हाधिकारी शोभा जाधव यांची प्रमुख उपस्थिती होती. पालकमंत्री प्राध्यापक डॉक्टर सावंत पुढे म्हणाले, शिव शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांचा पुरोगामी तत्वाचा वापर जप वारसा जपत महाराष्ट्रानं महिलांना केंद्रस्थानी ठेवून विकासाची वाटचाल सुरू केली आहे. लेक लाडकी योजना आणि आता राज्य सरकारची महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजना, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, मुख्यमंत्री वयोश्री योजना यांसह अनेक लोककल्याणकारी योजना सुरू केल्या आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना राज्य सरकारची अतिशय महत्त्वाकांक्षी योजना असून जिल्ह्यातील पात्र महिला या योजनेच्या लाभापासून वंचित राहू नये यासाठी यंत्रणांनी अतिशय काळजीपूर्वक घरोघरी जाऊन सर्वेक्षण केले. यामुळे कोणतीही पात्र महिला या योजनेपासून वंचित राहू नये यासाठी जिल्हाधिकारी यांनी अनेक वेळा संबंधित यंत्रणांच्या बैठका घेतल्या. दोन लाख एक्क्याऐंशी हजार तीनशे बावीस महिलांचे चौदा ऑगस्टपर्यंत ऑनलाईन अर्ज प्राप्त झाले. जिल्ह्यातील तीन लाख चोवीस हजारापेक्षा जास्त पात्र महिलांना लाभ देण्याचं आयोजन नियोजन करण्यात आलं आहे. स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला महिलांच्या बँक खात्यात ही रक्कम जमा करण्यास सुरुवात झाली आहे. युवा वर्गासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना राज्य सरकारनं सुरू केली आहे. जिल्ह्यातील एकशे दोन शासकीय कार्यालयांनी दोन हजार दोनशे अठ्ठावन्न पदे अधिसूचित केले असून आतापर्यंत प्रत्यक्ष एकशे दहापेक्षा जास्त प्रशिक्षणा प्रशिक्षणार्थी प्रत्यक्ष प्रशिक्षणासाठी विविध कार्यालयात रुजू झाले आहेत. उर्वरित प्रशिक्षण पदासाठीची प्रक्रिया गतिमानतेनं सुरू आहे, असं प्राध्यापक डॉक्टर सावंत यांनी सांगितलंय.
जिल्ह्यातील ज्या गावांमध्ये दहन शेड नाही तेथे दहन शेड बांधकामासाठी जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून सन दोन हजार तेवीस चोवीसमध्ये सव्वीस कोटी पंच्याहत्तर लाख रुपये निधी उपलब्ध करून देण्यात आल्याचं सांगून प्राध्यापक डॉक्टर सावंत म्हणाले, काही बांधकामे पूर्ण झाली आहे, उर्वरित बांधकामे सुरू आहे. तीनशे एकसष्ट गावांमधून दहन किंवा दफनभूमीसाठी जागा उपलब्ध नसल्याने शासकीय जागा उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करण्यात येत आहेत. त्यापैकी दोनशे दहा गावांमधून शासकीय जमीन उपलब्ध करून देण्यात आली आहे. खाजगी जागा थेट खरेदी पद्धतीने उपलब्ध करून देण्यासाठी नियोजन समितीतून चार कोटी रुपये निधी उपलब्ध करून देण्यात आला. खरेदी प्रक्रिया काही गावात पूर्ण झाली असून उर्वरित गावातून देखील खरेदीची प्रक्रिया सुरू आहे. जिल्ह्यातील नागरिकांना गुणवत्तापूर्ण आरोग्य सुविधा मिळवून देण्यासाठी विविध आरोग्यविषयक योजना प्रभावीपणे राबविण्यात येत आहे. सर्व आरोग्य संस्थांच्या माध्यमातून ग्रामीण आणि शहरी भागातील नागरिकांची आरोग्यविषयक तपासणी, उपचार व देखभाल करण्यात येत आहे. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.